उल्हासनगर अवकाळी पावसाने शहराची तुंबापुरी केल्यानंतर शिंदे गटाचे नेते संदीप डोंगरे यांच्या पाठपुराणे अखेर महापालिकेच्या आरोग्य विभागाने पावसाळापूर्ण उल्हासनगर 4 भरत नगर येथील नाले सफाईच्या कामांना सुरुवात केली आहे. यासाठी शहरात प्रभागनिहाय ठेकेदाराची नियुक्ती झाली आहे. त्यांना आठवड्याभरात कामे पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. त्याचप्रमाणे पाऊस पाणी साचणारे रस्ते तसेच चौकाच्या ब्लॅक स्टॉपच्या ठिकाणी पाणी वाहते करण्यासाठी उपाययोजनाही सुरू करण्यात आल्याची माहिती केनी यांनी दिली आहे. 10 दिवसापासून वादळी वाऱ्यांसह सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शहरात ठिकठिकाणी पाणी साचले असून नैसर्गिक नाले व पावसाळी गटारीचा निचरा अपुरा ठरल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शहरात सुमारे लाखो मीटर लांबीचे पावसाळी गटार पाईप असून त्यावर हजारो चेंबर आहेत. मीटर लांबीचे पावसाळी नाले असून त्यातील हजारो मीटर लांबीची साफसफाई करणे आवश्यक आहे. दरवर्षी मे महिन्याच्या प्रारंभीच नाले सफाईची कामे केली जातात. यंदा मात्र वेळेत कामे सुरू होऊ शकली नाही. त्यामुळे अवकाळी पावसाचे पाणी तुंबून राहिले. परिणामी प्रशासनाला नागरिकांच्या रोषाचा सामना करावा लागत आहे. अखेर संदीप डोंगरे यांच्या पाठपुराणे महापालिकेच्या आरोग्य विभागाने पावसाळापूर्ण नाले सफाईला सोमवारपासून प्रारंभ केला. यासाठी प्रभागनिहाय ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या मार्फत नाले सफाई आणि चेंबर दुरुस्तीची कामे करण्यात येत आहे.
दरवर्षी या भरतनगर या ठिकाणी पावसामध्ये पूरपरिस्थिती निर्माण व्हायची, पण गेल्या मागच्या वर्षी महापालिकेने चांगल्या प्रमाणे नालेसफाई केली आणि आताही पूरपरिस्थिती निर्माण होण्याच्या आधी नालेसफाई चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या भरतनगरमध्ये जे नुकसान व्हायचं ते आता कुठेतरी यावर्षी म्हणजे होऊ नये असं तरी आपण प्रयत्न करतो आहे. आणि या नालेसफाईसाठी आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आणि इथले स्थानिक जे आमचे समाजसेवक वगैरे आहेत, आम्ही नेहमी दरवर्षी मी पाठपुरावा करत असतो. आणि यावर्षी जी पूर परिस्थिती निर्माण होण्याच्या आधी जी सफाई चालू आहे त्याबद्दल मी महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम आणि आपले स्वच्छता निरीक्षक आताच साहेब येऊन गेले किनी साहेब, त्यांचेही मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
दरवेळेस दरवर्षी कार्यकर्त्यांकडून काय म्हणणं आहे याबद्दल दरवर्षी?
याबद्दल असं की बघा, आता दरवर्षी धारेवर धरण्याचा प्रश्न नसतो, फक्त आपण ॲक्टिव्ह राहून त्यांना अलर्ट करतो. बाकी असं धारेवर ते उपोषण आंदोलनाचा हा प्रकार नाही. दरवर्षी इथे नालेसफाई होत असते.
जूनची 15 तारीख जवळ येत आली आणि अद्यापही अजूनही काम सुरूच आहे, त्याबद्दल खंत वाटते ना?
हो. नाही नाही, यंदा पाऊस जरा लवकर आलेला आहे, तरीसुद्धा महापालिका आपलं काम करत आहे.